महायुतीमधील मतभेदाचं आणखी एक उदाहरण बदलापुरात पाहायला मिळालं. नुकतंच कल्याणमध्येही आमदार गणपत गायकवाड व शिवसेनेचे नेते महेश गायकवाड या महायुतीमधील वाद उफाळून बाहेर आले. याचाच एक भाग बदलापुरातही पाहायला मिळतोय. बदलापुरातील महायुतीमधील शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यातील वाद समोर येत आहे. काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री व स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी बदलापूर शहरातील शिवसेना पक्षामधील नगरसेवकांची एक भेट घेतली होती. यावेळी शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्यासमोर अजबच अट घातली. परंतु यामध्ये वामन म्हात्रे यांचा अंतस्थ हेतू उघडकीस आला व त्यानंतर एकच चर्चेला सुरुवात झाली. यावेळी वामन म्हात्रे यांना स्वतःच्या वर्चस्वाची जाणीव असल्यामुळे त्यांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना व भाजपाला आव्हानच दिलं. हे आव्हान देताना त्यांनी लोकसभा निवडणुकीत आम्ही महायुती म्हणून तुमचा प्रचार करू, परंतु बदलापूर नगर परिषदेची निवडणूक शिवसेना स्वबळावर लढेल व त्यावेळी तुम्ही भाजपाचा प्रचार करण्यासाठी बदलापुरात येऊ नका असं म्हणत याचवेळी महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाही त्यांनी उल्लेख केला व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आम्ही राष्ट्रवादीचाही पराभव करणार असून यावेळी तुम्ही कोणत्याही प्रकारची मध्यस्थी करायची नाही असाही उल्लेख त्यांनी केला आहे. यालाच आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्यांच्या आढावा बैठकीमध्ये चांगलंच प्रत्युत्तर दिलंय. काही लोक आम्हाला घाबरले असून आम्ही अजितदादांनी दिलेला धर्म पाळून काम करणार असल्याचं यावेळी कॅप्टन आशिष दामले म्हणाले आहेत. तर प्रभाकर पाटील यांनी मला शिव्या देणाऱ्या घाणेरड्या माणसाचं नाव आम्ही घेत नाही आणि आम्ही पालिकेच्या पैशांच्या जीवावर नाही असं म्हणत नाव न घेता टीका करणाऱ्या नेत्यावर ताशेरे ओढले आहे. पाहूया काय म्हणाले आहेत प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले आणि शहराध्यक्ष प्रभाकर पाटील.
नाही, काही लोक ही आमच्या वाढत्या ताकदीला घाबरलेली आहेत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आदरणीय दादांचा विचार घेऊन महायुतीचा धर्म हे पाळण्याचं काम आणि शिकवण ही आम्ही कायम लक्षात ठेवतो. त्याच्यामुळे असं लूज टॉकिंग मी तरी करणार नाही. परंतु ज्यावेळेस शहरामध्ये एखाद्या व्यक्तीची समाजसेवा करणाऱ्या त्या ठिकाणी पुढाऱ्याची शक्ती ही प्रचंड वाढत असते, तेव्हा वैयक्तिक नाव घेऊन त्या ठिकाणी श्रेय मिळण्यासाठी हे टीका करत असतात. पण त्याच्याकडे लक्ष न देता आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना कशी ताकद देता येईल आणि त्यांना कसं आपल्याला पुढे प्रमोट करता येईल, पक्षाची ताकद कशी वाढवता येईल, अजितदादांची ताकद कशी वाढवता येईल ह्याचा विचार माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता हा करत असतो.
चांगली गोष्ट आहे, माझं नाव मोठं होतं आहे, अजून चर्चेला येतं आहे. पण त्यांनी आम्हाला जे काही शिव्या दिल्या, काय केलं काय देऊ दे, आम्ही काय त्याला नाव घेत नाही तशा माणसाचं, घाणेरड्या माणसांचं थोडक्यात. आणि हे लोक नगरपालिकेच्या पैशाच्या जीवावर अवलंबून आहेत, आम्ही दोघे त्याच्यावर अवलंबून नाही आहेत. तर येणाऱ्या काळात आमची पण स्वतःची इच्छा नाही आहे आप शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीची नगरपालिकेत निवडणूकमध्ये युती व्हावा. नाही झाली तर अतिशय चांगले, आम्ही त्यांना जागा दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढं मी सांगतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर.